आषाढी एकादशी निमित्त आजऱ्यात झाली विविधरंगी वेशभूषेतील मुलांची मिरवणूक. पंढरपूर वारीच अवतरल्याचा निर्माण झाला भास. व्यंकटराव प्राथमिक शाळेचा उमदा कार्यक्रम. आजरा तालुक्यातील आजरा महाल शिक्षण मंडळ संचलित व्यंकटराव प्राथमिक विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी येथे आषाढी एकादशीनिमित्त आंतरशालेय कार्यक्रम पार पाडला. शाळेच्या प्रांगणातील देवी सरस्वती मूर्तीचे दर्शन घेत विठ्ठल रखुमाईची पालखी मिरवणूक काढण्यात आली. शाळेच्या पटांगणातील या छोटेखानी मिरवणुकीने अवघे वातावरण पंढरपूर वारीमय झाले. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाचे काल आयोजन करण्यात आलं. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय तसेच जय जय विठ्ठल रखुमाई ज्ञानबा तुकाराम असे जयघोष करत मिरवणूक काढण्यात आली. मुले ही देवाघरची फुले म्हणतात, त्याप्रमाणेच चिमुकल्यांच्या उत्साही सहभागाने या कार्यक्रमाला वेगळे परिणाम लाभले. यामध्ये शाळेतील अनेक विद्यार्थी विविध साधू संतांच्या वेशभूषेमध्ये सहभागी झाले. कोणी विठ्ठलाच्या, कोणी रखुमाईच्या, कोणी मुक्ताईच्या तर कोणी ज्ञानेश्वरांच्या वेशभूषेत होते. यामुळे जणू साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा असे चित्र निर्माण झाले होते. विद्यार्थ्यांच्या या वेशभूषेने जणू पांडुरंगच शाळा प्रांगणात अवतरल्याची प्रतिक्रिया शिक्षक आणि पालकांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष, संचालक यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण, शिक्षिका श्रीमती कुंभार, श्रीमती हरेर, श्रीमती खोत, श्रीमती हसबे, श्रीमती गजरकर, श्री देसाई, श्री डेळेकर, श्रीमती सावंत आदींसह पालक उपस्थित होते.